त्याच्यामुळे तुमचे रक्तवाहिन्या क्लीन होतात, जे आलेले छोटे मोठे प्लाक असतात ते बाहेर निघून जातात आणि त्याच्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या हमेशा क्लीन राहतात. म्हणून तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं किंवा तिथला रक्तपुरवठा चांगला सुरळीत करण्यासाठी किंवा फास्ट करण्यासाठी, विना अडथळा करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल. मला कोणी जर प्रश्न विचारत असेल तर त्याला काय वाटतं की फक्त आपल्या इंद्रियाला इरेक्शन चांगलं मिळण्यासाठीच डॉक्टर साहेबांनी आपल्याला काही काही एक्सरसाइज किंवा टिप्स सांगितले पाहिजे. मग नमस्कार मित्रांनो, बरीच माझे मित्र म्हणा किंवा माझे पेशंट मला नेहमी एक प्रश्न विचारतात की डॉक्टर साहेब, चांगलं सेक्च्युअल लाईफ जाण्यासाठी किंवा इरेक्शन चांगलं प्रॉपर मिळण्यासाठी किंवा शीघ्रपतनासाठी कोणते व्यायाम करणं अत्यंत गरजेचे असतात, त्याच्याविषयी मला नेहमीच ते मला प्रश्न विचारतात. त्याचंच आज उत्तर जे आहे हे मी माझ्या आज व्हिडिओमधून सायंटिफिकरित्या देत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने प्रॅक्टिस करत आहे आणि काउन्सिलिंग करत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता नक्कीच माझ्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माझा नॉलेजचा बेनिफिट काही ना काही होऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की इरेक्शन चांगलं मिळण्यासाठी तुम्हाला कोणते Exercise करणं गरजेचं आहे, असं जर मला कोणी जर प्रश्न विचारत असेल तर त्याला काय वाटतं की फक्त आपल्या इंद्रियाला इरेक्शन चांगलं मिळण्यासाठीच डॉक्टर साहेबांनी आपल्याला काही काही Exercise किंवा टिप्स सांगितली पाहिजे किंवा एखादी जादूची Exercise सांगितली पाहिजे. तर मित्रांनो, तसं नसतं. याच्या बेसिक खोलमध्ये आपल्याला जावं लागेल की आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी आपल्याला काय चांगलं पाहिजे, आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला पाहिजे. मग इंद्रिय रक्त इंद्रियाचा रक्तपुरवठा चांगला कोण करतो, ते आपल्या रक्तवाहिन्या आणि हार्ट. म्हणजे काय करावं लागेल, आपल्या रक्तवाहिन्याला आणि हार्टला आपल्याला मजबूत करावं लागेल. आता रक्तवाहिन्याला हार्ट मजबूत करण्यासाठी किंवा तिथला रक्तपुरवठा चांगला सुरळीत करण्यासाठी किंवा फास्ट करण्यासाठी, विना अडथळा करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल की जितकं जास्त तुम्ही कार्डिओ Exercise करसाल तितकं तुमचं रक्त भिसरण फास्ट होतं, त्याच्यामुळे तुमचे रक्तवाहिन्या क्लीन होतात, जे आलेले छोटे मोठे प्लाक असतात ते बाहेर निघून जातात आणि त्याच्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या हमेशा क्लीन राहतात. म्हणून तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं ट्रेडमिल करा किंवा फास्ट दहा ते पंधरा मिनिटं पळा किंवा फास्ट अर्धा तास वॉकिंग करा. हे तीन कार्डिओ Exercise करा किंवा स्विमिंग पण तुम्ही करू शकता. मग आता राहिलं हार्टचा प्रॉब्लेम. आता हार्टला मजबूत करायचं म्हणजे काय करायचं, हार्टला मजबूत करण्यासाठी तुम्हाला स्ट्रेनस Exercise करावं लागतील, काही कार्डिओ Exercise Exercise करावं लागतील. त्याच्यामुळे तुमचा पंपिंग जो असतो हार्टचा तो फोर्सफुली होऊ शकतो आणि तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा पण फोर्सफुली येऊ शकतो. आता तिसरी गोष्ट आहे की आपलं माइंड, आपलं माइंड जितकं शांत किंवा अँझायटी डिप्रेशन डिप्रेशन पासून दूर असेल तितके चांगले थॉट किंवा विचार आपल्या मनामध्ये येऊ शकतात. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपली जी सेक्च्युअल सायकल आहे ती आपल्या माइंडमध्ये तयार होते. पहिले आपण काय ते इरॉटिक मटेरियल म्हणा किंवा इरॉटिक बॉडी बघतो आणि त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये विचार येतात आणि आपल्या मनामध्ये विचार आल्यानंतर आपलं हार्मोन्स कामाला लागतात आणि ते हार्मोन्स कामाला लागल्यानंतर ते आपल्या हृदयाला संदेश पाठवतात. हृदय आपल्या रक्तवाहिन्यामधून रक्त पाठवतो आणि ते रक्त आपल्या इंद्रियाकडं फोर्सफुली पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपलं माइंड कसं पाहिजे? एम्प्टी पाहिजे, अँझायटी डिप्रेशन काहीच नाही पाहिजे, फालतूचे विचार पण नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला प्राणायाम आणि योगा हे करणं महत्वाचं असतं. तर प्राणायाम योगा जितकं तुम्ही चांगलं केलं तितकं प्राणायाममुळे तुम्हाला मी नेहमी सांगत असतो, आपल्या नॉस्ट्रीमध्ये जे फॅक्टरी आहे जे एल आर्जिनिन बनवते ते ऍक्टिव्हेट होते आणि त्याच्यामुळे आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे आपल्या शरीराकडं प्रत्येक अवयवाकडं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी नक्कीच आपल्याला नायट्रिक ऑक्साईड मदत करतं. ह्या तीन चार गोष्टी जर तुम्ही तंतोतंत पाळल्या आणि बरोबर रेग्युलर बेसिसवर केल्या तर मला वाटतं तुम्हाला इरेक्शनचे जे प्रॉब्लेम असतात ते हंड्रेड पर्सेंट घरच्या घरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता राहिला आता इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कसा वाढवायचा, याच्याबद्दल पण तुम्हाला मी सांगणार आहे की कोणतंही एखादं ऑइल घ्या, जसं मी अल्फाजेन ऑइल रिकमेंड करत असतो, याची दहा मिनिटं रोज सकाळी, दहा मिनिटं रोज संध्याकाळी जर तुम्ही मसाज केली तर तुम्हाला नक्कीच इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी, तिथले टॉक्सिन दूर करण्यासाठी आणि स्पॉन्जी टिश्यूला चांगलं हायड्रेट करण्यासाठी ह्या नक्कीच आपल्याला अल्फाजिन ऑइलची मदत आपण घेऊ शकतो. चौथी गोष्ट आता किगल एक्सरसाइज. आता मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की जितके तुमचे जे खालचे जे बटकचे फ्लो फ्लोअरचे जे हे असतात, त्याला मी पी सी मसल म्हणतो किंवा पेल्विक फ्लोअर म्हणतो, हे जितके रिलॅक्स असतील तितकं रक्तपुरवठा जास्तीत जास्त आपल्या इंद्रियाकडचा वाढतो. जर ते कॉन्ट्रॅक्ट स्टेजमध्ये असेल, दिवसभर बसून बसून तुम्ही काम करत असाल तर नक्कीच त्याचं कॉन्ट्रॅक्शन येऊन जाईल आणि ते रक्तपुरवठा ब प्रॉपरली आपल्या इंद्रियाकडे होऊ देणार नाही. म्हणून याला रिलॅक्स करणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला नेहमी मी तुम्हाला किगल्स एक्सरसाइज सांग सांगत असतो. किगल एक्सरसाइजबद्दल मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर Kegel exercise is also good for your good erection. तर हे चार पाच एक्सरसाइज जर तुम्ही ओव्हरऑल बॉडीचं स्ट्रक्चर बघून जर तुम्ही केलं तर मला वाटतं की तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन सारखे जे प्रॉब्लेम असतात ते येऊ शकत नाही. कारण की जितकं स्ट्रेनस एक्सरसाइज तुम्ही जर केलं तितकं तुमच्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स निघतील आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन तुम्हाला चूप बसू देणार नाही. नक्कीच सेक्सी थॉट तुमच्या माइंडमध्ये येणार आणि नक्कीच तुमच्या इंद्रियाकडचं टाईटनेस वाढतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. जर नॉर्मल स्थितीमध्ये जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन लेवल ठेवायची असेल तर नक्कीच एक तास जिम करा. आज माझं वय पासष्ट झालं आहे तरी मी एक तास जिम करतो, त्याच्यामुळे मला दिवसभर फ्रेश वाटतं, हे पण तुम्ही लक्षात घ्या. तर जे काही माझी एक्सपिरियन्स असते, एक्सपिरियन्स जे काही असतात ते मी तुमच्यासमोर तसे तसे शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. खरोखर माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता आपल्या मित्रांना शेअर पण करा.